So hi hello friend, so आम्ही आता निघालो आहे गावी गणपतीसाठी. आणि बघा मस्तपैकी गाडी पॅक केली आहे आणि श्री आतमध्ये आहे. तर ब्लॉग्स आपला असणार आहे प्रवासाचा. तर छोटाच ब्लॉग्स होणार आहे, जास्त मोठा नाही. प्रवास कसा आम्ही करतो आणि कुठल्या मार्गाने जाणार आहे, पनवेल मार्गे जातो आहे की खोपोली मार्गे जातो आहे तो बघायचा आहे. आणि जेवढं ट्रॅफिक कमी असेल तेवढ्या याने जायचं आहे. तर चला मग, एक तर वाजत आलं आहे, दुपारी एक वाजता बारा वाजताच निघायचं आहे आपल्याला. अकरा ते बाराच्या दरम्यान निघायचं होतं, पण खूपच लेट झालं आहे. तर बॅग बिग भरेपर्यंत, मुलांचं आवरेपर्यंत खूप वेळ झाला. सो गावी जायची खूप मजा असते आणि आमची तयारी झाली आहे, पॅक आहे गाडी. हे बघा, श्री श्री कुठे आहे? चला मग, तो खेळतोय आणि बाबा गेलेत वरती. तर अशा पद्धतीने गाडी पॅक केली आहे. काही सामान भरताना काही दाखवता आलं नाही आहे व्यवस्थित. तर आता गणपतीचेच आपले ब्लॉग्स होतील व्यवस्थित गावचे. तर आजचा प्रवासाचा ब्लॉग्स असणार आहे. तर चला बाय, तर सुरुवात करूया आपल्या गणपती बाप्पा मोरया.
सो हे बघा, श्री आणि पूजाचे आता गाडीतच खेळ सुरू झाले. जसं बसतो तसं चालू होतात त्यांचे खेळ. तर आपण आता निघालो आहे. सो आपल्या खोपोली रस्त्यानेच निघणार आहे पुढे. हा खोपोली रस्ताच आहे जो आपल्याला पुढे पाली मार्ग कट मारून मग पुढे आपल्याला जाणार आहे, जो गोवा नॅशनल हायवे मार्गाला लागला जातो.
त्या हिशोबाने सारशीपर्यंत, घरापर्यंत. मला वाटतं तू तेव्हा तू मला वाटतं प- पनवेल पार्क पुढे येशील.
सो आपण हाच रस्ता चूज केला कारण की पनवेल मार्गाला थोडं ट्रॅफिक वगैरे दाखवत होतं, त्यामुळे आम्ही दरवर्षी खोपोली रस्त्यानेच पुढे जातो.
पनवेल नाही, सॉरी, मानगावपर्यंत येशील तेव्हा तू, असं मला वाटतं. हां हां ठीक आहे, चला.
तो रस्ता आम्हाला साहजिक क्लीन वाटतो आणि रस्ता व्यवस्थित असल्या कारणामुळे.
अजून नाही निघाल्या गाड्या, लेट आहेत.
तर दोन्ही भावांच्या गप्पा चालू आहेत छानपैकी मस्त. हे बघा, एसट्या भरपूरच
भरपूर ट्रॅफिक आहे,
मोफतवाल्या गाड्या बघ इथं आल्या पाठी,
सोडल्या गेल्या होत्या एकनाथ शिंदे यांनी, म्हणजे
जबरदस्त आहेत ना.
मोफतवाल्या गाड्या.
भरपूरच दिसत होत्या रस्त्याने जाताना.
आता या कुठल्या जाणार आहे?
ते काय मुंबई चालल्या आहेत
तर बघताय तुम्ही, ट्रॅफिक पण खूपच लागली आहे आता.
तेव्हा ते ग्लासेस घ्यायला जीव घ्यायला लागला तो.
आता तर सुरुवात आहे, <laughs> आता बघूया किती ट्रॅफिक रस्त्याला मिळते. शक्यतो मॅपच्या हिशोबाने आम्हाला हा रस्ता जरा क्लीन दाखवला होता.
त्यांना पूजा वाटतं.
एवढं ट्रॅफिक नसल्या कारणामुळे आम्ही हा चूज केला.
अर्टिगा त्यांनी कोलॅब केलंय टोयोटा बरोबर, माहिती तुला?
चला मग.
सगळ्याकडे सेम, सगळ्याकडे सेमच आहे.
हा कुठल्या?
बॉलिनो, ग्लान्झा,
हा, मग त्यांनी सगळं सगळं इंजिन सगळं
अर्टिगा सेम आहे. एम डी.
मला वाटतं दुकानचं हे आहे टू वीक माझी गाडी ज्याच्या पाण्याला पण लागणार सगळं इंजिन सगळं ते मारुतीच आहे.
सो वातावरण तर खूपच सुंदर दिसतंय इकडे. गाणी पण एकदम छान वाजतात गाडीमध्ये. तर प्रवास इथून तरी सुरुवात छान झाली. पाऊस नाही असल्या कारणामुळे ढगाळ वातावरण आहे. आता पुढे बघू कसा पाऊस आहे तो. तर चला मग थोडं मजा घेतच जाऊ. <laughs>
ह्याच्या असेल तर
सो आलो आहे नॅशनल हायवेला. तर आपला इथला खालीपर्यंतचा संपला आहे रस्ता.
नको नको नको.
सो आलो आपण नॅशनल हायवेला आहे, तर बाहेर पडतोय वाकणमधून. गाडी जम्प केली थोडी.
नको नको करू श्री, नाही पाठी पाठवू ना.
सो आता आपला गोवा मार्ग लागलाय, सरळ स्ट्रेट करताय.
नाही होणार ते.
इथं बघायचं बघितला, नॅशनल हायवे सुरू झालाय.
बंद आहे.
सो आता सरळ आपला काय.
सो नाश्ता करायची वेळ होती, तर नाश्त्याला पण गाडी थांबवली आणि आम्ही इथे सी एन जीसाठी पण गाडी थांबवली आहे. तर मस्त छोटंसं हॉटेल आहे इथे, मस्त आहे.
सो आलो आहे इथे नाश्त्याला.
तर तिथे आम्ही नाश्त्याला थांबलो आहे.
इथे लावलेत गाड्या सी एन जीसाठी.
तर बघताय तुम्ही आता.
मस्त धबधबा आहे पाठीमागे, बघताय तुम्ही. सो काय मागवलंय ते दाखवते. तुझ्या काय मागवलंय सांग. आणि घरून आणल्या होत्या चपात्या. तर लवकरच हे बघा, गरमागरम वडे भाई पण आहेत
एक मिनिट का
हे बघा. आणि श्री पण नाश्त्याला आहे. श्री, ए श्रीला पाव असेल तर द्या ना. दुसरं काही खाणार नाही तर श्रीला पावच आहे.
पाव दुसरा पाव आहे. दोन दोन एक
Thank you बोल, thank you बोल श्री, thank you बोल. खाली पडायला. तर चला मग. आहे का टेस्टला चांगलं आहे? छान आहे. सो माझा उपास असल्या कारणामुळे, हरतालिकाचा उपास असल्यामुळे काही खाऊ शकत नाही आपण आहे. तर सो चालेल, चला मग चहा पिणार आहे. गरमागरम चहा येते मस्त तशी.
थोडा
सो आपण कुठपर्यंत पोहोचलो? कुठपर्यंत आलो आहे?
काय होतं कुठं आलो?
हां, आसपास आहे. हा, मानगावच्या आसपास. हो, मानगाव सोडलं होतं तेव्हा पुढे आलो आपण.
पुढे हे आपलं कामला पकडा.
कामलं पकडा,
आमला पाकडा.
इंदापूर, इंदापूर पुढे, इंदापूर पुढे.
कामलं पकडा.
इंदापूर गेलं.
इंदापूर भरपूर पुढे आहे. हा हा, मानगावच्या पुढे.
हो, इंदापूर सोडलं आपण.
अजून माड नाही गेले. माझ्या मा
हां, चला मग गरमागरम नाश्ता करून घेत आहे.
भाऊ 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 भाऊ
तर चला मग एक चहा माझी येईल आता गरमागरम. सो दाखवते मी.
पाव द्या, दोन दोन पाव द्या.
सी एन जीला लावल्यामुळे कसं नाश्ता पण आणि सी एन जी पण भरून होईल. सोय. सो माझी इथे चहा आली आहे, कोरा चहाच घेते मी छानपैकी.
मला थोडा कांदा द्या ना, कांदा.
श्रीला पाव आलेत. तुला हवा एक तर घे. हा, तुला एक घे. गरम चहा नुसता कडक आहे चहा, साखर कमी आहे पण कडक आहे, साखर कमी आहे.
मस्त आहे.
भरत आहे ना पावाबरोबर, बरोबर.
हम्म.
सो इथे श्रीला मी भरायला घेतलं आहे. तर यांचा नाश्ता झाला, माझा चहाही पिऊन गेला होता. तर त्यांना चपाती खायची होती, तर वडा आणि चपाती आता भाजून घेते त्याला. मस्त बसला होता, फ्रेश झाला होता, तर म्हटलं जेवून घे तू पण, तर भरून घेतलं त्यालाही. तर चला मग आपला गॅससुद्धा भरून झाला आहे, तर बघूया आता. सो आपला कशेडीचा बोगदा जो आहे तो सुंदर चालू झाला आहे प्रवास कशेडीतला. तर साईडलाच एक गाडी होती, ती म्हणजे आपण न्यूज बघितली होती, ॲक्सिडेंट झालेला होता त्या गाडीचा, तर पूर्ण खराब झाली होती गाडी. तो काही व्हिडिओ करता आला नाही, पूर्ण काळोखच झाला होता बघितलं तर बाहेर. तर बघताय खूप कशेडी सुंदर वाटते एंट्रीलाच. तर ते व्हिडिओ कर तो करत होती बसचा, तोपर्यंत आम्ही आतमध्ये प्रवास सुरू केला होता कशेडीच्या बोगद्यामध्ये. तर खूप छान वाटत होतं. तर अशा प्रकारे आपण कशेडी बोगदा पण पार केला आणि आपण पलीकडे
हो आलो बाहेर. कुठे आलो? खेडला.
हा, डायरेक्ट
आलो
खेडला बाहेर आलो.
बोगदा पार करतो ना आपल्याला.
मस्त ना, शॉर्टकट आहे एकदम
तर चला मग.
त्याला बरोबर चढायला लागायचं ना आपल्याला,
कशेडीचं. हो
वर चढा उतरा.
मस्त ना. श्री घाबरला ना? श्री घाबरलाच ना? श्री थोडा घाबरला. हा नाही म्हणतो. सो हाय हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही घरी आलो आहे. तर रात्री दोन वाजले होते, अक्षरशः दोन सव्वा दोन झाले होते, त्यामुळे व्हिडिओ काही पूर्ण करता नाही आला. पण प्रवास खूप छान झाला. ट्राफिकसुद्धा नाही होतं, कारण की आम्ही टायमिंगच आमचा चेंज होता निघतानाचा. दुपारी दोनला निघाल्या कारणामुळे रात्री दोन वाजताच पोचलो. मॅपच्या हिशोबाने टायमिंग तोच दाखवला होता. तर प्रवास तर खूप सुंदर झाला. आणि खेड चिपळूणच्या नंतर थोडा पाऊस मिळाला आणि तो सर चालूच होती, ती घरी येईपर्यंत चालूच होती कंटिन्यू. तर तो प्रवास खूप सुंदर झाला. अजिबात खड्डे नाही आहेत, आहेत कुठेतरी थोडेसे आहेत, ते साहजिक आहे, असणारच आहे. तर छान आहे, रस्ता व्यवस्थित आहे. गोवा मार्गही आपला यायला काही हरकत नाही आहे, जे येणारे गौरी गणपतीला वगैरे असतात ते. तर सुंदरच आहे प्रवास झालेला आहे. तर घरी आलो, फ्रेश झालो सकाळी उठून लवकरच. तर गणपती आणला आहे आपल्या घरी, तर आता त्याची तयारी सुरू आहे. तर चला मग, तर हा ब्लॉग्स आपला प्रवासाचा होता, तर सुंदर होता, प्रवास करण्यासारखा होता. तर काही असं वाटलं नाही, गॅससुद्धा आम्हाला व्यवस्थित मिळाला रस्त्याला. तर चला मग, बघताय तुम्ही खूपच सुंदर वाटतंय. सो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक अँड शेअर नक्की करा आणि नवीन चॅनलला असेल तर सबस्क्राईब करून ठेवा. तर असेच आपले गावचे किंवा मुंबईचेही आपले थोडे छोटे ना छोटे आपले ब्लॉग्स होणारच आहेत. आता गावी आले तर गावचे ब्लॉग्स मी करेन. तर चला, बाय.